भंडारा शहरातील हेमंत सेलीब्रेशन येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा कार्यक्रम पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त 2 ऑक्टोबर या कालावधीत राबविण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत सेवा पंधरवडा कार्यक्रमाचा शुभारंभ दिनांक 23 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान भंडारा शहरात हेमंत सेलिब्रेशन येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना पालकमंत्री डॉक्टर भोयर यांनी सेवा पंधरवडा या उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्श कारभारातून प्रेरणा घेऊन लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आणि शासनाच्या योजना थेट लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी सावन कुमार, माजी खासदार सुनील मेंढे, आमदार राजू कारेमोरे, आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्यासह भंडारा जिल्ह्यातील अनेक मान्यवर, प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी या अभियानाला भरघोस प्रतिसाद देण्याचे आवाहन केले. सेवा पंधरवडा उपक्रमाची वैशिष्ट्ये. या सेवा पंधरवडा उपक्रमांतर्गत विविध लोकोपयोगी उपक्रम राबविले जाणार आहेत. यात प्रामुख्याने पाणंद रस्ते मोहीम, सर्वांसाठी घरे, अतिक्रमण नियमाकुल करणे, लक्ष्मी मुक्ती योजना, दिव्यांगांना घरपोच रेशन धान्य वितरण, थेट जनतेशी संवाद, स्वच्छता अभियान, आरोग्य तपासणी शिबिरे, वृक्षारोपण, ग्रामविकास उपक्रम आणि युवक आणि महिला सक्षमीकरणासाठी विविध कार्यक्रमांचा समावेश आहे. या उपक्रमांचा उद्देश लोकांमध्ये सेवाभाव आणि राष्ट्रनिष्ठा वाढविणे तसेच समाजातील प्रत्येक घटकाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणणे हा आहे. हे अभियान केवळ शासकीय कार्यक्रम न राहता समाजातील प्रत्येक घटकाचा सहभाग वाढवून एक लोकचळवळ व्हावी, असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला.